नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत दर शनिवारी आपण कोणकोणते उपक्रम घेऊ शकतो या संदर्भातील हा व्हिडिओ आहे. एस सी ई आर टीच्या कृती पुस्तिकेमध्ये हे उपक्रम देण्यात आलेले आहेत. त्या उपक्रमांची ओळख आज मी तुम्हाला करून देणार आहे. त्या कृती पुस्तिकेत थीम किंवा विषय त्यावर आधारित उपक्रम देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये तीन स्तर ठरवलेले आहेत, स्तर एक, स्तर दोन आणि स्तर तीन. स्तर एक आहे इयत्ता पहिली व दुसरीसाठी, त्यावर विषय आहेत कृती व खेळावर आधारित शिक्षण. त्यावर आधारित उपक्रम आहेत खेळू मेंदू व्यायामाचे खेळ, बोलणारी फिंगर पपेट, मातकाममध्ये रोली गोली पोली, आकारांची सजावट रंगीत बोळ्यांनी चिकटकाम, रिकाम्या खोक्यापासून गाडी तयार करणे, कागदकाम व पुठ्ठाकाम. इथं सुचवलेल्या उपक्रमाव्यतिरिक्त तुम्ही तुमच्या कल्पनेने सुद्धा उपक्रम घेऊ शकता. प्राणायाम, योग, ध्यानधारणा, श्वसनतंत्रे यासाठी उपक्रम आहे पद्मासन. पर्यावरण संवर्धन, परिसर भेट, निसर्ग भेट, वेशभूषा स्पर्धा. सामाजिक बांधिलकी या विषयावर आधारित उपक्रम आहे चला आदर करूया, झाडांची निगा ठेवूया व झाडांना पाणी देऊया. व्यक्तिमत्व विकास, माझे आरोग्य या अंतर्गत उपक्रम आहे माझी दिनचर्या. कृषीविषयक साक्षरता यावर उपक्रम आहेत क्षेत्रभेट, आठवडी बाजार, भाजी मंडईला भेट, फळभाज्यापासून विविध कलाकृतींची निर्मिती व सादरीकरण. ओके. त्यानंतर आपत्ती व्यवस्थापनाची मूलतत्वे, व्यावहारिक प्रशिक्षण या अंतर्गत उपक्रम घेऊ शकता प्रथमोपचार पेटी तयार करणे. दैनंदिन जीवनातील वित्तीय व्यवस्थापन या अंतर्गत उपक्रम आहे नाणी नोटांची ओळख. आरोग्यरक्षण करण्यासाठी उपाययोजना या विषयावर उपक्रम आहे कौन बनेगा स्मार्ट बॉय किंवा गर्ल. रस्ते सुरक्षा यावर आधारित उपक्रम आहे रस्ते सुरक्षा आपली सुरक्षा, ट्रॅफिक दादा सिग्नल दादा. एकविसाव्या शतकातील कौशल्य यावर आधारित उपक्रम आहे रद्दीतून अध्ययन. क्षेत्रभेट व यशस्वी व्यक्तींच्या मुलाखती यामध्ये उपक्रम घेता येतील किराणा दुकान भेट, परिसरातील शेताला भेट, कुटुंबातील व्यक्तींची मुलाखत. संविधानिक मूल्यांची रुजवणूक या विषयाअंतर्गत उपक्रम घेता येईल वर्ग मंत्रिमंडळांची स्थापना, विविध व्यवसायांचा परिचय, मानसशास्त्रीय समुपदेशन या अंतर्गत उपक्रम घेता येईल मी काय करतो किंवा करते.
त्याच पद्धतीने कथाकथन या विषयाअंतर्गत उपक्रम घेता येईल चित्ररूप गोष्टींचे कथन. वाचन संस्कृती या अंतर्गत सामायिक वाचन, संगणकाची ओळख या अंतर्गत माझा अद्भुत मित्र, संगणकावरील पेंट टूलची ओळख आणि लिंग समभाव या अंतर्गत घरकामात मदत हे उपक्रम घेता येतील. स्तर दोन, इयत्ता तिसरी ते पाचवी यासाठीचे उपक्रम आपण पाहूयात. विषय कृती व खेळावर आधारित शिक्षण या अंतर्गत उपक्रम आहे छान माझा मुखवटा, बिंदू जोडून पूर्ण करू आरशासारखी प्रतिमा, मातकाम, भातुकलीची भांडी तयार करूया, कागदकाम, ओरिगामी किंवा घडीकाम. पर्यावरण संवर्धन या अंतर्गत उपक्रम घेता येतील माझ्या पर्यावरण स्नेही सवयी या थीमवर आधारित पोस्टर मेकिंग स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, परिसर स्वच्छता उपक्रम. सामाजिक बांधिलकी या अंतर्गत उपक्रम घेता येईल ज्येष्ठांशी संवाद, व्यक्तिमत्व विकास, माझी वैशिष्ट्ये या अंतर्गत उपक्रम घेता येईल असामी असामी, नकाशावरील माझे स्थान. कृषीविषयक साक्षरता या अंतर्गत उपक्रम घेता येईल माझी छोटीशी बाग किंवा परसबाग, कृषी अवजारे ओळख उपक्रम. वित्तीय व्यवस्थापन, आर्थिक साक्षरता या अंतर्गत उपक्रम घेता येईल आनंद बाजार, विद्यार्थी शालेय वस्तू भांडार, माझ्या साठवलेल्या पैशांचे व्यवस्थापन. आपत्ती व्यवस्थापनाची मूलतत्वे आणि व्यावहारिक कौशल्य यावर आधारित उपक्रम घेता येईल नैसर्गिक व मानवनिर्मित आपत्ती व्यवस्थापन मॉक ड्रिल. एकविसाव्या शतकातील कौशल्य या विषयाअंतर्गत जुन्या वर्तमानपत्रातून अध्ययन. समता या विषयाअंतर्गत समजू शकत असाल तर समजून घ्या. क्षेत्रभेट व यशस्वी व्यक्तींच्या मुलाखती या अंतर्गत परिसर ओळख, पोस्ट ऑफिस क्षेत्रभेट, यशस्वी व्यक्तींची मुलाखत, पोस्टमन, लाईनमन, डॉक्टर, ग्रामसेवक, नगरसेवक, शेतकरी, सरकारी नोकरदार इत्यादी. माइंडफुलनेस यावर आधारित उपक्रम कला आविष्कार, स्थानिक कला संस्कृतीचा परिचय यामध्ये महाराष्ट्र गीत, रंगीत कागदामधून कोलाज काम करणे, ओरिगामी, नवीन वर्षांच्या शुभेच्छासाठी सुंदर शुभेच्छा कार्ड तयार करणे, वहीच्या कोऱ्या कागदापासून पॅकेट तयार करणे पॉकेट तयार करणे. पारंपरिक खेळ अंतर्गत आट्यापाट्या, सूरपारंब्या. सांविधानिक मूल्यांची रुजवणूक यामध्ये माझे संविधान माझा अभिमान, भारतीय संविधान उद्देशिका सामूहिक वाचन करणे. विविध व्यवसायांचा परिचय व मानसशास्त्रीय समुपदेशन अंतर्गत फायरलेस कुकिंग, कथाकथन या अंतर्गत विद्यार्थ्यांनी स्वतःच्या शब्दात आवडती कथा किंवा गोष्ट सांगणे. वाचन संस्कृती या अंतर्गत नमुना सक्रिय वाचन. संगणकाची ओळख या अंतर्गत चला संगणक हार्डवेअरची ओळख करून घेऊ. गुगल ट्रान्सलेटचा वापर करू इंग्रजी शिकू. जाणून घेऊया आपल्या परिसराचा इतिहास या अंतर्गत आपल्या गावातील किंवा परिसरातील होऊन गेलेले स्वातंत्र्यसैनिक, समाजसुधारक यांच्याविषयी जाणून घेणे. सार्वजनिक वाचनालयास भेट, परिसरातील प्रार्थना स्थळांचा इतिहास जाणून घेणे. स्तर तीन, इयत्ता सहावी ते आठवी यामध्ये विषय कृती व खेळावर आधारित शिक्षण या विषयाअंतर्गत दोन्ही हाताने रेखाटूया त्रिकोण आणि वर्तुळ, दोन्ही हातांनी लिहू स्वतःचे नाव. मातकाम, मातीची भांडी आणि फळे तयार करूया. कागदकाम व पुठ्ठाकाम, कागदाच्या लगद्यापासून विविध वस्तू तयार करणे. त्रिमित दृश्य निर्मिती, शेती. प्राणायाम, योग, ध्यानधारणा, श्वसनाची तंत्रे या अंतर्गत सर्वांगासन व्यायाम, विविध योगासने. पर्यावरण संवर्धन या विषयाअंतर्गत शालेय परिसरातील कचऱ्याचे ऑडिट करणे. चला निसर्गमित्र बनू. सामाजिक बांधिलकी या अंतर्गत समाजातील समस्या व त्यावरील उपाय. कागदाची गंमत व किंमत. व्यक्तिमत्व विकास या अंतर्गत उपक्रम घेऊ शकता. नकाशावरील माझे स्थान, एक दिवस व्यावसायिकासंगे, सोडवून तर पहा, अभिरूप ग्रामसभा. कृषीविषयक साक्षरता या अंतर्गत फार्म टू प्लेट अंतर्गत भरडधान्य पाककृती स्पर्धा, शेतीपूरक व्यवसाय. वित्तीय व्यवस्थापन या अंतर्गत शालेय बचत बँक, माझ्या कमाईचे नियोजन, आरोग्यरक्षण करण्यासाठी उपाययोजना, सकस आहार, पळतील आजार, स्वसंरक्षण प्रात्यक्षिक व व्याख्यान. एकविसाव्या शतकातील कौशल्य, जल ही जीवन है, मी छायाचित्रकार झालो. समता या अंतर्गत नातेसंबंध हाताळण्याचे कौशल्य. क्षेत्रभेट व यशस्वी व्यक्तींच्या मुलाखती या अंतर्गत आपल्या सभोवती बँक क्षेत्रभेट, वृद्धाश्रम भेट, संग्रहालय भेट, जाणून घेऊया यशस्वी व्यक्तीची मुलाखत. पुढील विषय आहे पारंपरिक खेळांचा परिचय. या अंतर्गत लगोरी, विटीदांडू, बास्केटबॉल. कला या अंतर्गत रंगीत कागदामधून सजावट करण्यासाठी रंगीत चेंडू तयार करणे.
इतर संस्कृतीची व समुदायांची माहिती घेणे. संविधानिक मूल्यांची रुजवणूक या अंतर्गत चला जाणून घेऊया भारतीय संविधान प्रश्नमंजुषा, भारतीय संविधान निर्मिती प्रक्रिया आणि सादरीकरण, विविध व्यवसायांचा परिचय आणि करिअरविषयक मार्गदर्शन या अंतर्गत नेल आर्ट, ट्रॉफी मेकर, धातुकाम, स्वयंपूर्ण गाव याबाबत माहिती, अलुतेदार बलुतेदार उद्योजकता. ओके. त्यानंतर कथाकथन या अंतर्गत आधुनिक काळानुरूप रूपांतरण, वाचन संस्कृती, वाचू आनंदे लिहू नेटके, तंत्रज्ञान कौशल्य, सायबर सुरक्षितता, सायबर गुन्हेगारीचे प्रकार, माहिती डेटाचा योग्य वापर, संगणक मोबाईल वापरत असताना घ्यावयाची सायबर सुरक्षा, सायबर सुरक्षा संसाधने ओळख, लोकसेवा हक्क अधिनियम या अंतर्गत तलाठी कार्यालय, ग्रामपंचायत कार्यालय, तहसील कचेरी, पंचायत समिती, आर टी ओ कार्यालयास क्षेत्रभेट, क्षेत्रभेट महा ई सेवा केंद्रास भेट. जाणून घेऊया आपल्या परिसराचा इतिहास, परिसरातील प्राचीन बारव, विहीर, तलाव या जलव्यवस्थापनाच्या स्रोतांचा अभ्यास करणे, किल्ले व दुर्ग यांना भेटी, राहोटी. ओके. तर अशा पद्धतीने आपण पहिली ते आठवीपर्यंत विषयाअंतर्गत थीमवर आधारित कोणकोणते उपक्रम घेऊ शकतो ते उपक्रमांची नावं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली आहेत. प्रत्येक उपक्रम कशा पद्धतीने घ्यायचा, कोणतं पूर्वतयारी करायची, शिक्षक कृती कोणती, विद्यार्थी कृती कोणती, त्यातून विकसित होणारी कौशल्य, आवश्यक साहित्य या संदर्भात सविस्तर माहिती आपण वेळोवेळी घेत राहू. तोपर्यंत चॅनल जर सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. Thank you.